तळे शहरातील पाण्याचा मुख्य प्रश्न लवकरच मार्गी लागणार असल्याचं नगरसेवक लीलाधर खातू यांनी आमच्याशी बोलताना सांगितलं.
देत आहे दोन हजार एकवीस एकनाथजी शिंदे साहेब नगरविकास मंत्री असताना तळेवासियांचं स्वप्न त्यावेळच्या नगराध्यक्ष
तळा शहराची पाणीपुरवठा योजना ही फक्त आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रयत्नानं मार्गी लागली आहे. माजी नगराध्यक्ष सौ रेश्मा रवी मुंडे आणि माजी नगराध्यक्ष सौ सायली खातू यांनी देखील सातत्यानं योजनेचा पाठपुरावा केला असल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलं.
रेश्माताई मुंडे, उपनगराध्यक्ष सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व नगरसेवक यांच्या सर्व प्रयत्नांनी तत्वता मान्य.
पाहुयात ते नक्की काय म्हणाले.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आज मी तळेवासियांना खुशखबर देत आहे की दोन हजार एकवीसमध्ये एकनाथजी शिंदे साहेब नगरविकास मंत्री असताना तळेवासियांचं स्वप्न त्यावेळच्या नगराध्यक्ष सौ रेश्माताई मुंडे, उपनगराध्यक्ष सौ सायलीताई खातू, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व नगरसेवक यांच्या सर्व प्रयत्नाने तत्वता मान्यता नगरविकास मंत्री शिंदे साहेब असताना नऊ करोड त्रेचाळीस लाख रुपयाची दिली. त्यावेळचा त्यावेळी त्यावेळेला आणि आत्ता त्यांनी गेल्या पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी या संपूर्ण तळेवासियांचं स्वप्न पूर्ण केलं. ती नऊ करोड त्रेचाळीस लाख रुपयाची स्कीम ही तेरा करोड एक्याऐंशी लाख बत्तीस हजार रुपये आठशे पंच्याण्णव रुपयाची झालेली आहे. याचं कारण की त्याच्या असणाऱ्या मशिनरी, जे मोटर, पाईपलाईन या सगळ्या गोष्टी एक कारण का तो फिल्टर प्लॅन असल्यामुळे या सगळ्या गोष्टी वाढल्यामुळे त्याचं एस्टिमेट झालं आणि त्याची त्याला ती मान्यता त्यांनी त्यावेळेला दिली, घेतली आणि त्याच्यानंतर संपूर्ण गोष्टी आज त्यांना एवढं ती सही करताना हे संपूर्ण भरतशेठ गोगावले आज महाराष्ट्र राज्याचे ते जरी मंत्री नसले तरी मंत्र्यासारखं संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करतात आणि या तळे शहरावरती विशेष करून तळा तालुक्यावरती विशेष प्रेम त्यांचं आहे की आमच्या संघटनेसाठी ते ओतून घेत झोकून घेतात. त्या दृष्टिकोनातून हे श्रेयवाद मला बोलायचं नाही, पण एक ज्या माणसाने केलंय ते केलंय करण्याची ता म्हणण्याची आपण क्षमता आपण असणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून की भरतशेठ गोगावले यांनी दहा वेळा म्हणजे मुख्यमंत्र्यांकडे आम्ही पन्नास वेळा आम्ही सम माझे सगळे सहकारी नगरसेवक राकेश शेठ, शहर प्रमुख राकेश शेठ वडके, तालुका प्रमुख प्रदुमजी ठसाळ, सर्व नमितजी पांढरकामे, आमच्या गटनेता नेहाताई पांढरकामे, त्यावेळच्या असणाऱ्या सगळ्या नगरसेवक आणि त्यावेळचे नगरसेवक आणि आताचे नगरसेवक अशा आम्ही पन्नास ॲडव्होकेट चेतनजी चव्हाण हे सर्व आम्ही पाठपुरावा करत होतो. पन्नास आमच्या ट्रिपा झाल्या असतील, याचा आर्थिक बोजा किती झाला असेल हे जनतेला माहिती आहे, मी काय बोलण्याची गरज नाही. आणि ह्या अशा पद्धतीने आम्ही पाठपुरावा करत होतो की जेणेकरून तळेवासियांना पाणी मिळावं. कुणी करलं काय केलं हे जगजाहीर आहे, आम्ही सांगण्याची गरज नाही. पण भरतशेठ गोगावलेंनी विशेष ह्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि हे जगजाहीर आहे. हे का मी नवीन जिल्हा प्रमुख प्रमोद शेठ घोसाळकर यांनी सुद्धा त्यावेळचे असणारे जिल्हा प्रमुख हे सर्वांनी दोन हजार सतरा पासून आम्ही बसलो तिथपासून हे पाण्याचा संकल्प हे केला होता. त्यावेळच्या असणारे नगराध्यक्ष रेश्मा रवींद्र मुंडे, माई आणि उपनगराध्यक्ष सायली लीलाधर खातू यांच्या एक संकल्पना होती की विशेष त्यावेळचे असणारे नगरसेवक यांची इच्छा होती आणि संपूर्ण विरोधी असतील असं माझं म्हणण्याचं काय कारण आहे, मला फक्त तळेवाशांना की रोज पाणी कसं मिळेल हा आमचा शब्द होता. त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले आणि आज योगायोगाने एकनाथजी शिंदे साहेब एवढं बोलत होते की भरत शेठच्या मुळे मी ही सगळं पाठपुरावा झालेला आहे आणि त्यावेळेला मी नगरविकासचा मंत्री होतो, पण आज मी मुख्यमंत्री आहे आणि ती सही करताना एवढं त्यांना भरवून वाटलं की आम्हाला समक्ष आम्ही तिथे होतो आणि ते बघितलं, त्यांना एवढं बरं वाटलं, आनंद वाटला की आज माझ्याच माध्यमातून ती स-, स-, जी संपूर्ण पाण्याची स्कीम आहे ती पूर्ण होते. आज मी तळेवासियांना संपूर्ण तुम्ही आम्हाला तुमची तुम्ही आमच्यावर प्रेम दाखवलं त्यामुळेच हे का आपण शक्य करू शकलो. तुमच्या तळेवासियांचं प्रेम, तळेवासियांचं स्वप्न आणि बरेच दिवसांची जी पाण्याची ओढ होती ती आपण पूर्ण झालेली आहे आणि याचं संपूर्ण श्रेय हे सगळे तळेवासियांना जातं. एवढंच या निमित्ताने बोलतो आणि इथं मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.